तर नमस्कार मित्रांनो, हे बघा माझ्याबरोबर कशी खेळायला लागल्या. हे नेहमी असेच खेळते माझ्याबरोबर. हिला कायम पाटकुळीवर घ्यायला लागते. मी पण असं लहानपणी आमच्या बाबाच्या पाटकुळीवर बसायचो. आणि लहानपणीचा किस्सा सांगतो तुम्हाला. लाईट लावायला लागतं मला, लाईटची गरज लागते. लहानपणीचा किस्सा सांगतो. पप्पा मला, आमचं विजापूर गाव होतं आणि तिथं कसं एक पाच सहा किलोमीटर अंतरावरती त्या गावात बस जात नव्हती. तर पप्पा काय करायचे, मला चालवत न्यायचे. आणि चालवत नेताना मला चालायला आवडायचं नाही. <laughs> मी थांबायचं असतो खिशात हात घालून करायचो. आणि मग पप्पा काय करायचे, त्यांना मला एकतर इथे खांद्यावरती घ्यायचे, नाहीतर असं पाटकुळीवर घ्यायचे. मला लय भारी वाटायचं ते, त्यामुळे मी मुद्दाम करायचो सारखं. पण पप्पांनी मग काय केलं, एकदा मला पप्पांचाच पाय दुखायला लागलं, खांदा बिंदा अवघडला, मला उतरवला, एक सन्न तिची लावली. तेव्हापासून मी मी कधी पप्पाच्या खांद्यावर बसलो नाही.
有人，
हे बघा, मग खरं तर मला हिचं वाईट वाटते, कारण हे बघा, कारण बघा बिचारीचा पाय असाच आहे, असं बसून सगळे उभारून सगळी कामं करते ती सगळी, नो एक्सक्युजेस. असं म्हणत नाही माझे पाय दुखा लागल्यात गणेश जरा भांडे धुतोस काय, गणेश जरा भात लावतोस काय, गणेश चहा करतोस काय, असं काही म्हणत नाही.
काही म्हणत नाही. आणि गणेशला पण कधी वाटत नाही आपण काही मदत करावी.
有人，
आता मी एवढं सगळं बोललोय, सगळं खोटं आहे, सगळं मी करतोय.
अरे बाप
हा आले बापले काय बाप.
बरी, ते कुत्रे भुंका लागले, जरा हाड करून ये ग. ऐका लागलं सगळं आपलं बोलणं.
बरं ऐक की पुणे, अजून हे बरं झालं नाही अजून पाय?
ऐकलं नाही झालं नाही.
हा असं तू हा का
हे का बांधून ठेवलंय सांग, सांग की. तिथला मेंदू इथं गेलाय रे, जरा व्यवस्थित गप्प राहावा तिथं, तिथं आणि पडलाय.
भाई मारो मुझे मारो, हे आपण आपण म्हणायचं नसते, हे यांचं म्हणून मोकळं होत्यात.
होय, समाधान तुमच्या मनाला. ते पडायला नको म्हणून तिथे तर बांधून ठेवलं.
कुत्रे एवढी झालेत ना, काय बोलायचं. माझी मुलगी खाली जायला म्हणले की नाही भीते, बाबा चला मग कुत्रे आहेत म्हणते. आणि महानगरपालिका, आणि महानगरपालिकेला किती वेळा सांगितलं ती कुत्री जरा तेवढी बघा, जरा बंदोबस्त करा. पण <laughs> महानगरपालिकेची गाडी आली की कुत्री गायब होत्यात, कुत्रेच दिसत नाही. कसं काय कळते कुणाच तो हा बेल्याच नाही. पुणे काय करलंस, ते भाजलंस काय शेंगदाणे?
नाही, बिन भाजता सोलाले
बाई हळूहळू पंच मारायला शिकले हे की नाही.
गणू. मार.
मला भाजलेले शेंगदाणे लय आवडतात.
Sorry Ganesh, Ganesh sorry.
Sorry का
ह्याला पंच म्हणतात रे, मी असं मारलं.
पुण्या तू माझ्या एका गुच्छीत पण नाही आहेस, तरी पण मी आपलं सहन करतोय, जाऊ दे म्हणतोय.
असं वाटतंय तुला.
काय एका माझ्या गुच्छीत पण नाहीस तू.
हा, असं वाटतंय तुला.
हा हा हा
हा, मला कमी समजू नकोस तू.
तुला कशाला कमी समजू, माझ्यापेक्षा जाड आहेस.
हम्म.
有人。
तुला असं तू असं केलं की इथनं तिथपर्यंत जाशील.
Oh my god, oh my god.
हं.
Pune ऐक, मला सांगलीत जायचं.
नाही, आता नाही, मी माझ्या इच्छेनं करणार, तू सांगितलं थोडीच करणार.
नाही, मला जायचं. हा ना.
अजिबात नाही. पण मला घालवायच नाही आहे ना तुला.
घर झाडल्यापासून मला एकदा सुद्धा मूवी बघू दिली नाही.
का बघायचं? माझं पण काय तर पेंडिंग आहे का नाही?
हे सगळी काय पेंडिंग आहे माझं? काय असते की नाही मस्त आहे.
तुझं काय नसतंय, तू आम्हाला बघायचं असते फक्त.
आणि तू तिकडं बघ, आम्ही तुला बघतो, तू तिकडं बघ, आहे की नाही?
हम्म.
मित्रांनो, तुम्ही सांगा, हे बरोबर वाटते का तुम्हाला?
सगळं बरोबर,
हे सरासर न्याय नाही, अन्याय आहे.
सगळं बरोबर आहे.
मम्मीचं बरोबर आहे.
येस पिल्लू.
माझ्या पिल्लूला एक डॉग घ्यायचा आहे आणि पिला कुठलं आवडतं रे तुला?
मला बुलडो
भू करते का नाही? भू भू.
बो काय डॉग काय डायनासोर सारखं ओरडते काय? हे पिला कुठला आवडते तुला?
बुलडोजर.
बुलडोजर. आधी म्हणत होती कप डॉग आवडते, आता म्हणते बुलडोजर, नंतर म्हणाल जेसीबी.
मला कपडा मला कपडा लय आवडते.
गणेश, ए गणेश,
एवढं एवढंच असतं.
हो.
बसल्या बसल्या कोणतर जरा मदत केलंस.
मग मदतच करायला की आहे का?
हा, नुसतं खायचं आणि पळायचं.
खायची.
कुठं?
कुठं तुझ्या आवडत्या ठिकाणी?
No comments, no comments.
का तुझं आवडतं ठिकाण दुसरं असू शकत नाही काय? नो कमेंट्स काय?
माझं आहे की आवडतं ठिकाण
काय
तुझ्या तुझ्या जवळ बसणं, हेच माझं आवडतं ठिकाण.
नुसतंच बसणं, नुसतंच पुदगुल्यासारखं बसणं. आपण पुदगुला आहे, दुसऱ्याला पुदगुला म्हणायचं.
पुदगुल्या म्हणजे काय माहिती आहे तुला पुणे?
तुला माहिती आहे?
ढोल ढोल.
काय सांग पुदगुल्या म्हणजे?
तुला माहिती आहे का नाही?
मला माहिती आहे की होय.
सांग बरं का.
तर मित्रांनो, आज तुम्हाला एक खासियत सांगतो, म्हणजे एक वैशिष्ट्य. चक्क मी आणि माझी मुलगी बाजार करायला गेलतो. शाळेत येताना एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता, काय बोलायचं काम नाही. दीड तासात सांगलीत माझे दीड तास कंटिन्यू पाऊस होता. सगळ्या गटरी रोड बीड अशा तुडुंब भरल्यात आणि घरी मी भिजत आलोय. आता ते कपडे भिजलेले मी दाखवू शकत नाही तुम्हाला, दाखवतोच थांबा. नको <laughs> कपडे भिजले.
काय वाचायचं
आणि चक्क आज आम्ही बाजार करायला गेलतो, मी आणि मुलगी. कांदे आणि बटाटे आणले. शक्यतो मी बाजार कधी करत नाही, कारण मला आवडत नाही.
ते कोणी सांडलं?
आवडत नाही म्हणण्यापेक्षा मला काय कळत नाही त्यातलं. एक तर बाजार नेहमी बायको करते. बघा हे कांदे, कांदे जरा स्वस्त झाल्यात, वीस रुपये किलो, म्हणून मी काय केले, दोन किलो कांदे घेतले.
छान आणलायस कांदे.
छान आणले ना पण
तुझ्या
मी आणलंय मी.
तू असं तू बघून घेतेस ना, मी असं बघत बघायचं ना, तू कसं बघून घेतेस ते, तसं मी आणलेत बघ कांदे हे.
तुझ्यासारखे आहेत ते गोल गोल. एवढा हुशार आहेस?
फक्त मला बटाटे जरा शंका आहे, कारण ते बटाटे बाबानं स्वतः घातला इकडं बघूपर्यंत.
नाही घालतोय ते व्यवस्थित. बघू जरा.
हा बघ की
तुम्ही.
डोळा झाकलेला असताय काय?
हे नाही बघत होतो की माझ्या लक्ष परीला म्हटलं की मी कांदे घेतोय तो पण बटाटो कुठे लक्ष दे म्हणून. आणि पहिला काय म्हटलं माहिती आहे काय हे?
हे एक किलो बटाटे
होय, पहिला काय म्हटलं माहिती आहे काय, वीस रुपये किलो कांदा काय, आणि घेतल्यानंतर म्हणतोय हळूच वीस रुपये नाही पंचवीस रुपये किलो आहे.
पण
त्याला म्हटलं अहो तुम्ही वीस रुपये म्हणताना मी घेतलं की नाही, बरं असू ते पंच्याहत्तर मार. मी म्हटलं पंच्याहत्तर का मारू, कारण बटाट्याचं तीस आणि कांद्याचं वीस, मग दोन किलो कांदे घेतलेत ना, हां मग पंच्याहत्तर का सत्तरच देणार बघा म्हटलं.
चाळीस. मग घेतला काय?
त्याला पण लय तो तो पण लय हुशार, सगळ्यातनं कमी करून म्हणून हळूच पंच्याहत्तर म्हणतोय. मग काय शेवटी सत्तर रुपये देऊन आलो मी, आहे की नाही.
माझ्यासाठी काय आणलास?
तुझ्यासाठी आणली की कांदे बटाटे.
डोक्यात घालायला.
काय खात बसू ते?
काय खात कशाला बसतेस?
ते खात बसू? बायकोसाठी काहीतरी एखादं वडापाव आणावा.
पुणे तुला आणणार होतो
मला कशाला आणतोस, मी इथंच होतो.
पण मार्केटमध्ये मेंदू मिळत नाही ना, त्यामुळे काय आणलं नाही. पिल्या हे बघा काय करायला लागल्या, सोपा असताना सुद्धा खाली बघा उशीच घेऊन बसला है. काय बोंबलायचं, क्या करने लगी तू? हाँ ये असं कोण ऐसे कोण बसते है क्या?
मैं बैठने लगी. <laughs> क्या?
हाँ ऐसे कौन बसते हैं क्या?
ऐसे मैं बसती हूँ ना.
उशी खाली तू ऊपर उसके,
मैं मैं बसती हूँ ना ऐसे.
जरा तर मेंदू का वापर करना.
ऐसा कोण हिंदी बोलता है क्या?
मैं बोलता हूँ ना हिंदी, ऐसे ही हिंदी मला येते ना, ऐसे ऐसे ही मैं बात करता हूँ. पुणे मला जरा शेंगदाणे दे अजून. का ग कशी करायला बघा दे की पुणे. ते एक्झाममध्ये पेपर लिहित असताना दाखव म्हणत असते की नाही, कसं झाकून घेतात ना तसं.
ए बाबा, मला दे ग. <laughs>
पुरगीला द्यायला आणि मला द्यायला नाहीस येत आहे की पुणे भाजलं नाही तो, अरे मला भाजलेलं ते कसं कळलं ना की मला भाजले का नाही.
लहान आहे, लहान आहे ते. तू लहान आहेस? हा, ते ठेवलंय तुला, ते खा. अरे भाज भाजलेलं आहे ते, खाऊन बघ.
हा भाजलेला भाजलेला भाजलेला.
एवढी पण वाईट नाही आहे रे तुझी बायको, तुझ्यापेक्षा कमी वाईट आहे मी.
मी व्हाईट नाही आहे, मी ब्लॅक आहे. I am a black आहे,
परी मला पांचट जोक म्हणतोय आणि
I am a black diamond और you are white,
मोती.
white pearl, white pearl. ए
Ganesh, तू जर आज नाही माझ्याकडनं फुकून घेतलास
<laughs> फुकून
तर मी बोलणार नाही.
बरं तुझ्याकडनं फुकून घेऊ कसं?
हा, शांत बसायचं, तोंडाला ठेव, तोंडाला तोंडाला ठेव.
ओवा खाऊन फुकणार आहे, ओवा खाऊन फुकणार आहे. बस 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 बस, हे काय बरोबर नाही.